सर्व विद्यार्थ्यांनी आज वारकरी संप्रदायाच्या गणवेशांमध्ये आपल्या गावागावांमध्ये फिरून आषाढी एकादशी निमित्ताने गावामध्ये दिंडीचे स्वरूप निर्माण केले होते. यावेळी कर्जत तालुक्यातील बहुतांशी शाळांमध्ये हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. मिलिंद पन्ना एज्युकेशन संस्था संचालित बालसंस्कार केंद्र तथा किलबिल शिशु विकास मंदिर येथे आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी मुख्य शिक्षिका साक्षी मोहिते व ज्योती धुळे यांनी विशेष योगदान लाभले. तसेच जिल्हा परिषद शाळा पाषाणे शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद हुसेन नसीर पटेल यांनी देखील आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम राबवला. सर्व शाळेतील दिंडी लेझिम ढोल ताशाच्या गजरामध्ये निघाल्या. यामध्ये रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ममदापूर देखील सहभाग घेतला होता. तसेच जिल्हा परिषद शाळा आंबिवली या शाळेने देखील गावामध्ये मुलांना पारंपरिक वारकरी पोशाखामध्ये गावामध्ये दिंडी काढण्यात आली. अशा प्रकारे कर्जत तालुकामध्ये बहुतांशी शाळांमध्ये आषाढी एकादशीचा उत्साह जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी मुलांना देखील आनंद झाला व तसेच पालकांना व गावातील सर्व नागरिकांना आनंद झाला. यावेळी सर्व नागरिकांनी आपली संस्कृती, आपली परंपरा अशीच जोपासावी व सर्व गावातील नागरिकांनी शिक्षकांचे कौतुक केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.